अमोल जाधव आपल्यासोबत आहेत, आंदोलन करते आहेत, सतत उपोषण करतात. दादा, काय तुमच्या मागण्या आहेत? सणासुदीचा दिवस आहे, लेकरं घरी वाट बघतायत वडील कधी येतील म्हणून. काय तुमचा काय भावना काय आहे, तुम्हाला काय वाटतं बरं, खरं सांगा.
आता तुम्ही विचारलं की माझे लेकर घरी वाट बघते ते माझा पप्पा कधी येईल, पण ज्या कुटुंबच उद्ध्वस्त झाले, ज्या शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या त्या त्या लेकरांना कोण विचारणार आहे त्यांचा वडील कधी येणार आहेत परत. आणि माझी पहिली मागणी सरकारकडे अशी आहे की तुम्ही जर ते टीव्हीचा जे चॅनलला का मुलाखत बघितली तर 2 ऑक्टोबर 2021ला विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांची एक बाईट होती, त्यांची एक मुलाखत होती की शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करावा. आणि ज्यावेळेस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि ह्यांच्या हातात आता काहीतरी द्यायची वेळ आली त्यावेळेस आता ह्यांनी शब्द बदलला की आता ते नियमातच बसत नाही. माझा मुख्यमंत्री साहेबांना शब्द आहे, तुमच्यावर ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस तुम्ही नियमात बसत नाही. तुम्ही ज्यावेळेस तुमचं सरकार होतं त्यावेळेस बी 2 उपमुख्यमंत्री नियमात बसत नव्हते, पण तुम्ही आज महाराष्ट्राच्या मुळावर तुम्ही 2 उपमुख्यमंत्री लादलेत. म्हणजे तुमच्याकडे ज्यावेळेस असतं त्यावेळेस विरोधात असतं त्यावेळेस काहीच तुमच्या गोष्टी नियमात बसत नसते. दुसरी जर माझी अशी मागणी होती, तुम्ही विधानसभेच्या आधी विधानसभेचे इलेक्शन लागायच्या आधी घोषणा केली ते की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतो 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 4 वेळेस म्हणले. परत विरोधकांनी विचारले की बाबा साहेब तुम्ही कधी माफ करणार आहे, त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की योग्य वेळ आल्यावर करतो. आज मला सांगा, त्या शेतकऱ्याच्या घरात राहिलं नाही काय, त्याचं शेत जमीन वाहून गेले, त्याचं सगळं लयाला परपंच लागलाय. जे माझा शेतकरी ज्या जनावरांच्या ह्याच्यावर उपजीविका भागवत होता ते जनावर मयत झाले, ते त्याच्या घरात आज कुटुंबात म्हणजे प्रपंच कशावर चालवायचा आहे ह्याच्या पुढे जर त्याचा हे असेल आणि जर तुम्ही त्याला आणखीन तुम्हाला जर वाटतच नसेल की बाबा त्याला कर्जमाफी द्यायची गरज आहे, तर ह्याच्यापेक्षा आणखीन काय दुर्दैव आम्ही भोगायचं शेतकऱ्यांनी. दुसरी गोष्ट अशी आहे, सरसकट कर्जमाफी जाहीर मागतोय, ओला दुष्काळ जाहीर मागतोय. साहेब तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, विमा आम्ही शेतकऱ्यांनी भरला, 44 कोटी रुपये माझ्या शेतकऱ्यांनी 2% हप्ता भरलाय. 130 कोटी रुपये विम्याची रक्कम ह्या जिल्ह्यातनं गेलेली आहे सरकारला. आणि ज्यावेळेस आज एवढी वाईट परिस्थिती झाली त्यावेळेस तुम्ही त्या विम्याचे 4 ट्रिगर बाजूला काढले आणि पीक कापणी अहवालावर तुम्ही विमा आणला. मला सांगा, शेतकऱ्यानं जर सोयाबीन पेरलं, एक काटा सोयाबीन पेरलं तर त्याला 5 दाण लागणारच आहेत. आज 5 दाण लागणार म्हणजे त्याला 5 क्विंटलचं उत्पन्न, 5 पोती उत्पन्न निघणारच आहे. 5 पोती उत्पन्न निघणार हे तुम्हाला माहीत असताना सुद्धा तुम्ही मुद्दाम पीक कापणी अहवालावर आणून त्या शेतकऱ्यांना तुम्हाला विमाच द्यायचा नव्हता म्हणून तुम्ही ते पीक कापणी अहवाल आणला आणि त्या शेतकऱ्या म्हणजे एवढं नुकसान झालेला सुद्धा शेतकऱ्याला तुम्ही पीक कापणीपासून वंचित ठेवलेला आहे. तुम्हाला विमाच आम्हाला द्यायचा नव्हता.
जाधव साहेब, पैसे मिळतील कमी मिळतील, सगळ्या गोष्टी होतील, पण आज सणासुदीचा दिवस आहे, काय तुम्हाला काय तुमच्या भावना आहेत? तुमचे लहान मुलं आहेत घरी, फोन आला होता का? काय म्हटले?
साहेब, मला सांगा, आज एवढा मोठा दसऱ्याचा मुहूर्त, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, सण आहे. कुठल्या आई बापाला, कुठल्या लहान मुलाला वाटेल हो माझा बाप तिथं जाऊन उपोषण करावं? कुठल्या आई बापाला वाटेल माझा एकुलता एक मुलगा जाऊन तिथं सणासुदीचं उपोषण करावं? मला बी शेती आहे, मला बी वाहन आहे, मला बी आहे, मला बी पूजा करायची, मला बी 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. परंतु हे वाईट दिवस सरकारनं आणलेत आमच्यावर. म्हणजे मला जे बसवलंय त्याला फक्त जिम्मेदार सरकार आहे साहेब. मला वाईट वाटतं हो, माझा शेतकरी आत्महत्या करतोय, त्याला 1 लाख रुपये मदत दिली जाते. त्या 1 लाखामध्ये सुद्धा त्याला FD 70,000 केली आणि 30,000 रुपये त्याला खर्च दिला जाते. आणि एकीकडं विमान दुर्घटना झाली की तिकडं 1 कोटी रुपये त्याला त्या विमान घटनेवाल्याला मिळतात. म्हणजे माझ्या शेतकऱ्याचं जीवन एवढं स्वस्त आहे का? मला ते सरकारला विचार की माझं जीवन एवढं स्वस्त आहे का? साहेब, मला सांगा, आम्ही आज मदत मागतोय, शेतकरी मदत मागतोय, सरकार त्याला मदत करायला तयार नाही. आणि एकीकडं 100,000 कोटीचा शक्तीपीठ मार्ग चाललाय, त्याला सरकार विरोध करतंय. पवनचक्की असेल, इतर अनेक गोष्टी आहेत त्या, त्याला सरकार विरोध करतंय. आणि सरकार तिथं 100-100 हजार कोटी खर्च करायला बसलाय. म्हणजे मला जे एक प्रश्न असा पडलाय की नेमकं सरकारला जे उद्योगधंदे असतील, ते काय कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांना जगवायचंय का सरकारला म्हणजे शेतकऱ्याला जगवायचंय? म्हणजे मला तर असं वाटतं की सरकारला शेतकऱ्याला जीवच मारायचंय आणि त्यांना उद्योगपत्यांना जगवायचंय. साहेब, आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला, वाईट गोष्ट सांगतो. आज एक 15 दिवस झालं धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार माजलेला आहे. अनेक शेतकरी कुटुंब उद्ध्वस्त झालेला आहे, अनेक शेतकऱ्याच्या आत्महत्या झालेल्या आहेत. त्या मला एक पंचायत विचार पडतोय की माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जे आहेत प्रताप सरनाईक, फक्त मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा दौरा होता त्या दिवशीच पालकमंत्री माझ्या जिल्ह्यात आलेलं. तर मला आता उद्या माध्यमातला विचारायचंय, पालकमंत्री मला कधी सापडतील माझ्या जिल्ह्यामध्ये? माझा जिल्ह्याचा जो पालकत्व असतो, जो अधिकार आहे, तो पालकमंत्री गेलाय कुठं? हे आता मला तुमच्या माध्यमातून होतं तर उद्या विचारायला चालू करायचंय. आणि एवढा वाईट वेळ असताना जर पालकमंत्री जिल्ह्यात येत नसेल, दुसरी गोष्ट सांगतो, म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूनं शासन बी नाही राहिलं आणि प्रशासन बी राहिलं नाही. शासन म्हणलं, प्रशासन म्हणलं तर आमचा पालकमंत्री इथं हजर नाही. आणि मी शासनावर जर यायचं म्हणलं, एवढी वाईट वेळ शेतकऱ्यावर असताना एवढं शेतकरी म्हणजे बाकीच्या संघटनेने मदत केली, पण सरकार म्हणून ज्या कुटुंबातल्या आत्महत्या झाल्या त्या त्या कुटुंबाला 1 रुपयाची आणखीन सरकार म्हणून मदत झालेली नाही. आणि एवढी वाईट परिस्थिती असताना जर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब तुळजापूरमध्ये 8 कोटी रुपये ते काय कसला कार्यक्रम त्याला आता ते महोत्सव भरून जर तुळजाभवानी महोत्सव हा कुठे नियमात नव्हता, म्हणजे हे नव्हतं.
तुळजाभवानी महोत्सव,
करोना काळात बी देवीची यात्रा झालतीच की, पण आज मला सांगा एवढं वाईट दिवस असताना जर तुम्ही महोत्सव भरून हे जर करत असाल आणि 8-8 कोटी रुपये जर तुम्ही त्याच्यावर खर्चित असाल, खर्चून तुम्ही त्याचे त्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही नाचत असाल आणि माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकरी जर तुमच्या ही करायला गेला असेल, उपोषण तुमच्या विरोधात करायला आंदोलन करायला गेला असेल आणि तिथले डिपार्टमेंटचे पोलीस जर हे अधिकारी माझ्या अंगावर मला मारण्यासाठी लावित असतील तर ह्याच्यापेक्षा महाराष्ट्राचं शेतकऱ्यातलं दुर्दैव दुसरं कुठलं आहे. आणि मी ह्यांना नाव उठवत नाही हो. मला सांगा, उजनीमध्ये औसा तालुक्यात जर एखादा शेतकरी जर मुख्यमंत्र्याला म्हणत असेल, साहेब मला न्याय कधी देणार आहेत, मला कधी माझ्या तुम्ही फक्त घोषणाचा पाऊस करायला आहे, फक्त आम्हाला आश्वासन द्या की बाबा आम्हाला किती रक्कम देत आहे. ह्याच भारतामध्ये पंजाब राज्य आहे, NDRF चे नियम धाब्यावर ठेवून ह्याच पंजाबच्या सरकारने जर त्या शेतकऱ्याला 50,000 रुपयाची मदत करत असेल आणि माझं सरकार फक्त बघायची भूमिका करत असेल तर वाईट आहे. 8,500 रुपयाने माझ्या कुठली होत नव्हतं. आणि मला मुद्दा थोडा भरकटला, उजनीच्या शेतकऱ्यांनी जर विचारत असेल मुख्यमंत्री साहेब आम्हाला मदत कधी करतात, ते जर मुख्यमंत्री म्हणत असेल तो ह्याच्यात राजकारण करतोय, तर ह्याच्यापेक्षा माझ्या सरकारचं म्हणजे माझ्या शेतकऱ्याचं दुर्दैव कुठलं वाईट नाही. पण त्यांना पण सांगून देतो की माझा बी शेतकरी 2 दिवसात जर नाही निर्णय लागला तर नेपाळसारखी परिस्थिती असल्याशिवाय आम्ही आता सोडणार नाही.
हे होते अमोल जाधव. यांनी म्हटलंय की जर अशी स्थिती राहिली तर नेपाळसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते.